पापे जन्मांतरीचे. एकदा सगळ्यांनी हात वरती करायचंय आणि म्हणायचंय, बोल बजरंग बली की
जय!
बोल बजरंग बली की चैतन्य नवनाथ महाराज की वा.
जय! जय!
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय आनंद आहे, काय वातावरण आहे आणि याच वातावरणात काय रंगल्यात कुस्त्या.
अरे मध नको नाही.
100 पोरं आणि गावामोर कशाला? घरात असले तयार करा. सगळं तूर तुरीला घालू नका, थोडा पोराला पाजा.
नमस्कार.
अहो, कोणी तुमची तिजोरी बघायला येणार नाही, कोणी तुमचा बँक बॅलन्स बघायला येणार नाही. कोणती तिजोरी? पैसे फिटले असं पोरग तयार करा. एकदा घरात असलं तयार करा. अहो, घराचे आणि कुळाचे नाव होईल.
वाजवणारी मंडळी खाली बसून घ्या. ते दोरी पकडू नको, दोरी नको पकडू, खाली बसा.
हा असं
वाजवणारी मंडळी खाली बसून घ्या.
असं असं.
कोच साहेब, समोरचे कोच साहेब, आपणास विनंती आहे. कोच साहेब, काय टी शर्ट वाले, हो, फिरते राहा, फिरते राहा. मागून प्रेक्षक वर्ग कुस्ती बघताय हो. अहो, लोक टेकड्यावर बसली कुस्ती बघण्यासाठी. चला, कुस्ती करा पहिलवान. वा, काय कुस्ती चालू आहे बघा. माघार घ्यायला कोणी तयार नाही, पडायला कोणी तयार नाही, पण मनगटात आणि शरीरात मस्ती आहे म्हणून तर खेळतोय ते कुस्ती. वा.
हा असं लगेच.
भगवी लंगोट आणि काळी लंगोट.
अवला म्हणा.
काय कुस्ती चालली बघा. फोटोवाले, ओ फोटोवाले,
खेळू द्या, खेळू द्या. कुस्त्या खेळू द्या. आपला या ठिकाणी आज कुस्त्यांचंच नाव आहे भव्य निकाली कुस्त्या. निकाली कुस्त्या म्हणजे ती कुस्ती झालीच पाहिजे. म्हणून आपण या आजचा मुख्य आपला जो हेतू आहे भव्य निकाली कुस्त्यांचं मैदान, ती कुस्ती झाली तरच या ठिकाणी बिदागी मिळेल अशा स्वरूपात नियोजन आयोजन आहे. आणि वेळेमध्ये पैलवानांनी कुस्त्या करायच्या. चला
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान. असे वस्ताद मंडळी आपण या ठिकाणी आलात, आपलं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. कुस्तीमध्ये या, मध्ये घ्या कुस्ती. आणि पुन्हा सुरू होते कुस्ती. बघा बघा काय चालली कुस्ती बघा. अहो नजरेत तेल घाला, डोळे उघडे ठेवा, अंगाला काटा येईल अशी कुस्ती.
झाली झाली कुस्ती झाली ती कुस्ती झाली ती सोडा.
कुस्ती झाली बघा. NIS coach Nikalje sir, अहो अनुभव त्यांचा तगडा आहे. त्यांच्यावर पहुड जर बघितलं तर परदेशी देशात जाऊन विदेशी पाहुण्यासोबत चहा घेऊन आलेले निकाळजे सर आहेत. वा, ऐका, सांगण्यास आनंद वाटतो. त्या नामांकित कुस्त्याची मोहीम जी आज रुजवली ना, ही एका 15 दिवसात आदरणीय काळे सर, पोपट काळे सर, आदरणीय बापू सर, आदरणीय निकाळजे सर, आदरणीय सोपन काळे सर गुरुवर्य यांच्या आणि आदरणीय राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पंच आदरणीय घाडगे सर, अहो या पंचमंडळींनी या कुस्त्या सुचवल्या आणि कुस्त्या सुचवल्या म्हणून आज त्या कुस्त्या आपल्याला पाहायला भेटल्या, पाहायला भेटल्या. त्यांचं मनापासून कौतुक करतो त्या पंचमंडळीचं.
तर तर तर
अशा भव्य दिव्य कुस्त्याचं नियोजन कोणाकोणी होत नाही, त्याला गावात शहरात फिरलेली माणसं लागतायत.
वेदांत काकडे चला मध्ये त्रिमूर्ती कुस्ती केंद्र नेवासा. पवन मुळे वस्ताद मिठू मुळे यांचा पट्टा शिराळ. चालू करा ती कुस्ती.
वा, कसं हे शरीर समोरच्या पोराचं बघा, लागन का कोणी नादी मोडून का बांध केलं का कोणी नाही.
हाट हाट
असल्या घरात तयार करा. अहो हात उचलायला नाही तर उचललेला हात वरच्या वर धरायला असलं पोरग तयार करा.
हाट बस टाकलं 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 टाकलं.
वा.